आज जगभरात पक्ष्यांच्या अधिवासावर मोठं संकट आलेलं आहे आणि त्यामुळे पक्ष्यांच्या अनेक प्रजाती आज नष्ट होत आहेत. मला हे बऱ्याच ठिकाणी सौंदर्यकरण म्हणजे विद्रुपीकरण तर नाही ना असं वाटायला लागलं आहे. तर सातपुडा ही अशी पर्वतरांग आहे जी उत्तर भारतातून दक्षिण भारतात येणाऱ्या आक्रमणांना थोपवण्यासाठी इतिहास काळात तिचं महत्त्व होतं.
हो.
फार पुरातन आणि महत्त्वाची जी जैवविविधतेच्या दृष्टीनं पर्वतरांग आहे ती म्हणजे सातपुडा पर्वतरांग. तर आज ते जैवविविधतेचा वारसा टिकवण्यासाठी ही सातपुडा रांग महत्त्वाचं काम करते आहे. आपल्याला माहिती आहे की मेळघाट हा महाराष्ट्रातला आणि भारतातल्या पहिल्या 9 व्याघ्र प्रकल्पांपैकी एक असलेला व्याघ्र प्रकल्प आहे. एक पक्षी होता जो नामशेष झाला असं मानलं जात होतं. त्याचं नाव इंग्रजीमध्ये फॉरेस्ट टॉयलेट आणि मराठीमध्ये त्याला रानपिंगळा अशी ओळख आहे.
हो.
तर हा रानपिंगळा जेव्हा 117 वर्षानंतर ज्याचा पुनर्शोध लागला, तर पुनर्शोध लागल्यानंतर तो आत्ता मेळघाटात सापडतो. याशिवाय मेळघाटात जवळपास 398 प्रकारच्या पक्ष्यांची आत्तापर्यंत नोंद झालेली आहे. 2015 साली महाराष्ट्र शासनाला प्रस्ताव दिला आणि महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू ब्ल्यू मर्मन घोषित झालं.
हो.
महाराष्ट्रातल्या 274 फुलपाखरांना त्यावेळी आम्ही मराठीत नावं दिली. इतकंच नाही तर फुलपाखरांच्या ज्या फॅमिलीज आहेत, कुळ आहेत, त्याला पण मराठीमध्ये नावं दिली. 1983 साली कोल्हापूर जिल्ह्यातलं संमेलन म्हणजे महाराष्ट्रातलं ते तिसरं संमेलन होतं. हे तिसरं संमेलन पन्हाळगडावर झालं. त्यावेळी त्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष लेफ्टनंट जनरल PP Thorat हे होते.
नमस्कार, मी Akshay Jahagirdar आणि आपण पाहत आहात सकलम. आज आपल्या सोबत आहेत डॉ. जयंत वडतकर सर. पर्यावरण शास्त्रातील मोलाचं कार्य आणि सातत्यपूर्ण अभ्यासामुळे राज्यभर ओळख मिळवलेले संशोधक म्हणून त्यांची ओळख आहे. पर्यावरण शास्त्रात MSc आणि PhD मिळवताना त्यांनी सातपुड्यातील फुलपाखरांच्या जैवविविधतेवर सखोल संशोधन केलेलं आहे. सध्या ते संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात कार्यरत असून अमरावती जिल्ह्याचे मानद वन्यजीव रक्षक तसेच महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळाचे माजी सदस्य म्हणून महत्त्वाची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. सातपुडा मेळघाटातील दुर्मिळ पक्ष्यांवर त्यांचा विशेष अभ्यास असून पक्षी संशोधन, संवर्धन आणि वन्यजीव संरक्षण या क्षेत्रात त्यांचे मोठे योगदान आहे. अनेक वर्तमानपत्रातून सातत्यानं लेखन करणारे हे 4 पुस्तकांचे लेखक सुद्धा आहेत. BNHSच्या important birds areas of Maharashtra या नामांकित पुस्तकाचे सहलेखक सुद्धा ते आहेत. पर्यावरण संवर्धनासाठी त्यांना सृष्टीमित्र पुरस्कार, किर्लोस्कर वसुंधरा पुरस्कार तसेच आंतरराष्ट्रीय हॉर्नबिल परिषदांमध्ये संशोधन सादर करण्याचा मान त्यांना मिळालेला आहे. सध्या ते महाराष्ट्र पक्षीमित्र संस्थेचे अध्यक्ष तर वन्यजीव पर्यावरण संवर्धन संस्था अमरावतीचे सचिव म्हणून कार्यरत आहेत. सर, तुमचं आमच्या सकलम या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सातपुड्यांच्या पर्वतरांगांमध्ये आपण काम करता, तिथं संशोधन करता, आपलं संशोधनही झालेलं आहे.
बरोबर.
मेळघाट हा तिथला एक जैवविविधतेचा एक वेगळा भाग आहे. सातपुड्याच्या जैवविविधतेबद्दल आपण काय सांगाल?
आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये पश्चिम घाट किंवा सह्याद्री पर्वतरांग ज्याला म्हणतो तो जैवविविधतेचा जगात प्रसिद्ध असलेला हॉटस्पॉट आहे. त्याच्या खालोखाल महाराष्ट्रातली दुसरी फार पुरातन आणि महत्त्वाची जी जैवविविधतेच्या दृष्टीनं पर्वतरांग आहे ती म्हणजे सातपुडा पर्वतरांग. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेला पूर्व पश्चिम अशी पसरलेली ही सातपुडा पर्वतरांग ज्या जिल्ह्यामध्ये मी राहतो तिथून अगदी जवळ असल्यामुळे माझं सातपुड्यात आणि मेळघाटात काम आहे पूर्वीपासनं, आणि मी त्या ठिकाणी संशोधन आणि बऱ्यापैकी त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं काम केलेलं आहे. तर सातपुडा ही अशी पर्वतरांग आहे जी उत्तर भारतातून दक्षिण भारतात येणाऱ्या आक्रमणांना थोपवण्यासाठी इतिहास काळात तिचं महत्त्व होतं.
हो.
तर आज ते जैवविविधतेचा वारसा टिकवण्यासाठी ही सातपुडा रांग महत्त्वाचं काम करते आहे. आपल्याला माहिती आहे की मेळघाट हा महाराष्ट्रातला आणि भारतातल्या पहिल्या 9 व्याघ्र प्रकल्पांपैकी एक असलेला व्याघ्र प्रकल्प आहे आणि त्या व्याघ्र प्रकल्पाने आज 50 वर्ष पूर्ण केली. तो व्याघ्र प्रकल्प आज सातपुडा पर्वतरांगेत आहे. म्हणजे महाराष्ट्रात व्याघ्र संवर्धनाचं जे काम सुरू झालं ते मेळघाटपासून सुरू झालं. त्यानंतर सातपुडा पर्वतरांगेतलं जे जंगल आहे किंवा अधिवास आहे तो शुष्क पानगळी प्रकारातलं जंगल आहे. त्यामुळे वेगळ्या प्रकारचा पक्ष्यांचा अधिवास, प्राण्यांचा अधिवास, सरपटणाऱ्या प्राण्यांचा अधिवास त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे पश्चिम घाटापेक्षा थोडं वेगळं जंगल, वेगळा अधिवास त्या ठिकाणी आहे, म्हणून पक्षी वैभव पण तिथलं वेगळं आहे.
हो.
आपल्याला माहित असेल की भारतात एक पक्षी होता जो नामशेष झाला असं मानलं जात होतं. त्याचं नाव इंग्रजीमध्ये फॉरेस्ट ऑवलेट आणि मराठीमध्ये त्याला रानपिंगळा अशी ओळख आहे.
हो.
तर हा रानपिंगळा जेव्हा 117 वर्षानंतर ज्याचा पुनर्शोध लागला, तर पुनर्शोध लागल्यानंतर तो आत्ता मेळघाटात सापडतो आणि भारतात जे काही त्याची सापडण्याची ठिकाणं आहेत त्यात सर्वात जास्त संख्येनं मेळघाटात सापडतो आणि सर्वात जास्त सुरक्षित पण तो आज मेळघाटातच आहे. तर अशा पद्धतीनं सातपुड्याचं आपल्याला जैवविविधतेचं वैशिष्ट्य सांगता येईल.
सातपुड्याच्या पर्वतरांगेमध्ये कोणकोणत्या पक्ष्यांचा अधिवास असतो आणि जगापेक्षा वेगळेपण काय आहे या ठिकाणी?
खरं पाहता वेगळेपण किंवा ज्याला एंडेमिझम म्हणतो ते तर आपल्याला पश्चिम घाट आणि पूर्व घाटातच पाहायला मिळतं. जे ठराविक पक्षी त्या ठिकाणी सापडतात ते इतर जगात कुठेही सापडत नाही. असं एंडेमिक पक्षी वैभव किंवा प्राण्यांचं वैभव आपल्याला पश्चिम घाटात पाहायला मिळते. सातपुड्यात त्या मानानं पाहायला मिळत नाही, परंतु तरीही काही वेगळे पक्षी सातपुड्यामध्ये आहेत जे वैशिष्ट्यपूर्ण आहेत. त्यातलं मी एक आता उल्लेख केलाच आहे की तो रानपिंगळा पक्षी आहे. याशिवाय मेळघाटात जवळपास 398 प्रकारच्या पक्ष्यांची आत्तापर्यंत नोंद झालेली आहे.
हो.
त्यामुळे तिथलं पण पक्षी वैभव समृद्ध आहे, यात काही शंका नाही.
आपण फुलपाखरांच्या संदर्भात काम केलेलं होतं. फुलपाखरांच्या वरती आपलं संशोधन सुद्धा आहे आणि याच्यामध्ये एक आवर्जून उल्लेख करा असं वाटतो, तो म्हणजे फुलपाखरांना मराठी नावं देण्याची एक प्रक्रिया तुम्ही केली आणि त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण सहभाग तुमचा होता.
बरोबर
ही काय होतं नेमकं?
बरोबर आहे. मी माझं जे PhDचं संशोधन आहे ते फुलपाखरांवर केलं आणि सातपुड्यातील फुलपाखरांची जैवविविधता आणि त्याचा त्या ठिकाणच्या अधिवासांसोबत किंवा जंगलासोबत असलेला परस्पर सहसंबंध हा माझा PhDचा विषय होता. परंतु हे संशोधन पूर्ण झाल्यानंतर पुढे पण मी फुलपाखरं हा विषय घेऊन सातत्यानं काम करत राहिलो. वेगवेगळ्या ठिकाणच्या फुलपाखरांचा नोंदणी करणे असेल किंवा फुलपाखरांबद्दल जनजागृती करणे असेल. फुलपाखरं सर्वांनाच आवडतात. पूर्वी पक्षी निरीक्षण हा एक छंद होता, परंतु अलीकडच्या तुम्ही 15-20 वर्षात जर बघितलं तर फुलपाखरं निरीक्षण हा पण एक नव्यानं छंद म्हणून अनेक लोक जपतायत असं दिसतं. मग त्याच अनुषंगाने मी फुलपाखरांच्या बद्दल काय जनजागृती करता येईल असा विचार करून आम्ही फुलपाखरांवर काम करणारी काही मंडळी म्हणजे माझे सहकारी आणि माझे मार्गदर्शक आहेत डॉक्टर विलास बर्डेकर, जे IFS अधिकारी होते, त्यांनी सुद्धा फुलपाखरांवर PhD केली. आणि आम्ही विचार केला की पहिल्यांदा आपण आपल्या राज्याची जी प्रतीकं असतात म्हणजे राज्य फुलपाखरू, राज्याची जी प्रतीकं असतात म्हणजे राज्य पक्षी, राज्य प्राणी, राज्य वृक्ष, राज्य फूल, तर ही प्रतीकं असतात. त्यामध्ये फुलपाखरू पण राज्याचं एक फुलपाखरू का असू नये असा जेव्हा आम्ही विचार केला तर तेव्हा आम्ही 2015 साली महाराष्ट्र शासनाला प्रस्ताव दिला आणि महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू ब्ल्यू मर्मन घोषित झालं.
हो.
आणि आपल्या देशांमध्ये राज्याचं फुलपाखरू घोषित करणारं आपलं राज्य तेव्हा पहिलं ठरलं देशामध्ये. मग हा अनुभव घेऊन आम्ही फुलपाखरांवर आणखी काय करता येईल की जेणेकरून फुलपाखरं लोकांना आपली वाटतील, जवळची वाटतील. मग तेव्हा आम्ही विचार केला की फुलपाखरांना फक्त इंग्रजीत नाव आहेत आणि शास्त्रीय संशोधन जे लोक करतात ती शास्त्रीय नावं वापरतात. तर फुलपाखरांची इंग्रजी नावं ब्रिटिश काळात अभ्यास झाल्यामुळे ब्रिटिशांनी दिलेली आहेत. त्याला स्थानिक भाषेत कुठलेही नावं नाहीत, मराठीत नाही किंवा कुठल्याही स्थानिक भाषेत नावं नाही. तर असा प्रयोग केरळनी मल्याळम भाषेत पहिल्यांदा फुलपाखरांना नावं देण्याचा केला, तो आम्ही आमच्या कानावर होता. आणि त्याच पद्धतीनं मग आपण पण मराठीत नावं द्यायची का असं म्हणून मग आम्ही महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळ जे आहे त्याच्यासोबत महाराष्ट्रातील फुलपाखरांचे जे काही तज्ज्ञ आहेत त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्रातल्या 274 फुलपाखरांना त्यावेळी आम्ही मराठीत नावं दिली. इतकंच नाही तर फुलपाखरांच्या ज्या फॅमिलीज आहेत, कुळ आहेत, त्याला पण मराठीमध्ये नावं दिली. तर अशा पद्धतीनं ती नावं आता गेल्या 6-7 वर्षात लोकांनी स्वीकारली, अनेक ठिकाणी ती वापरली जात आहेत. अनेक ठिकाणी डिस्प्लेवर मी बघतो की त्याचं मराठी नाव लिहिलेलं दिसते, तेव्हा बरं वाटते की आपण फुलपाखरू हा विषय सामान्य माणसांपर्यंत पोहोचवला.
फुलपाखरांचं नैसर्गिक अधिवासासाठी किती महत्व आहे?
फुलपाखरं हे पर्यावरणाचे किंवा त्या अधिवासाचे इंडिकेटर्स असतात. पक्षी पण इंडिकेटर्स असतात, पण फुलपाखरं खूप सेन्सिटिव्ह असतात.
हो.
ते वातावरणामध्ये, पर्यावरणामध्ये, त्यांच्या अधिवासामध्ये थोडासा जरी बदल झाला तरी त्यांचं असणं आणि नसणं त्याच्यावर अवलंबून असतं. फुलपाखरांना सर्वात महत्त्वाचं लागतं ते म्हणजे वनस्पती. फुलपाखरांचा आणि वनस्पतीचा सहसंबंध यासाठी आहे की आपण लहानपणी शाळेत शिकलेलो असतो की फुलपाखरांचं जीवन हे 4 अवस्थांमध्ये विभागलं आहे. त्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि फुलपाखरू हे आपल्याला लहानपणापासून माहीत आहे. परंतु ह्या सगळ्या अवस्था याच्यासाठी ते डिपेंड असतं किंवा अवलंबून असतं ते वनस्पतीवर. फुलपाखराला अंडी घालण्यासाठी ठराविक वनस्पती लागते, ज्याला होस्ट प्लांट असं म्हटलं जातं. त्याच वनस्पतीची पानं खाणारी ती अळी जी असते ती त्याच्यावर मोठी होते आणि ती अळीचं रूपांतर एकदा का ती योग्य आकाराची मोठी झाली की त्याचं रूपांतर कोशामध्ये होते आणि कोशातून मग चौथी अवस्था म्हणजे ॲडल्ट अवस्था म्हणजे पूर्णावस्था, फुलपाखरू बाहेर पडते. तर अशा चार अवस्थेतलं फुलपाखरू पूर्ण डिपेंड असते वनस्पतीवर. तर एखाद्या अधिवासात त्या वनस्पतीचं जर आपण नष्ट झाली तर ते फुलपाखरू पण नष्ट होईल. फुलपाखरांना ठराविक क्लायमेट, ह्युमिडिटी ह्या गोष्टी लागतात. तर एखाद्या ठिकाणी खूप ड्राय झाला असेल एरिया तर त्या भागातून फुलपाखरं निघून जातात. एखाद्या ठिकाणी गाजर गवत किंवा ज्याला तरोटा म्हणतो अशा इन्व्हेजिव्ह स्पेसीजनी जर आक्रमण केलं आणि तिथल्या स्थानिक वनस्पतीच्या प्रजाती नष्ट झाल्या तर त्या वनस्पतीवर डिपेंड असलेले फुलपाखरं निघून जातात. यावरून आपण अंदाज घेऊ शकतो की या जंगलाचं आरोग्य कसं आहे. फुलपाखरं जर कमी झाली तर आरोग्य ढासाळते आहे हे आपल्या लक्षात येते. आणि फुलपाखरांची संख्या चांगली असली, दरवर्षी इतकी मेंटेन असली तर त्या अधिवासाचं आरोग्य चांगलं आहे असं म्हणू शकतो. त्यामुळे फुलपाखरे फार महत्त्वाचे इंडिकेटर्स आहेत जंगलाचे.
मी नक्कीच. आपली ओळख पक्षीमित्र म्हणून सुद्धा आहे आणि महाराष्ट्र पक्षीमित्र संघटना सुद्धा महाराष्ट्रात काम करत असते, कार्यरत असते.
बरोबर आहे.
महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेचा एकंदरीत प्रवास काय आहे आणि हे सध्या ही संघटना नेमकं करते काय?
आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पक्षी मित्रांचं एक संघटन गेल्या 45 वर्षापासून काम करतं. त्याची सुरुवात 1981 साली तेव्हाचे काही जे महाराष्ट्रात मोजके पक्षी अभ्यासक होते, पक्षी निरीक्षक होते किंवा छंद म्हणून पक्षी निरीक्षण करायचे, अशी मंडळी एकत्र आली. प्रकाश गोळेंनी आणि तेव्हा मारुती चितमपल्ली किंवा तेव्हाचे सुभाष आठल्ये असतील कोल्हापुरातले, ही सगळी मंडळी लोणावळ्याला 1981 साली एकत्र जमलीत आणि त्यांनी या चळवळीची मुहूर्तमेढ रोवली. त्यानंतर सातत्यानं दरवर्षी भेटायचं ठरलं आणि मग त्या भेटीचं रूपांतर संमेलनात झालं. आत्ता ह्या 45 वर्षात महाराष्ट्रात 38 राज्यस्तरीय संमेलनं आणि 30 विभागीय स्तरीय संमेलनं महाराष्ट्र पक्षी मित्रानं घेतले. आणि मला सांगायला आवडेल की अशा प्रकारचं संघटन आणि अशा प्रकारचे पक्षीमित्रांचे संमेलनं घेणारं महाराष्ट्र हे देशातलं एकमेव राज्य आहे.
हो.
इतर देशांमध्ये, इतर राज्यांमध्ये अशा प्रकारचे पक्षीमित्रांचं संघटन किंवा प्लॅटफॉर्म नाही आहे. आणि त्याचाच उपयोग करून महाराष्ट्र पक्षीमित्र संघटना मग या सगळ्या चळवळीचा, या सगळ्या सभासदांचा, या सगळ्या संघटनेचा उपयोग करून महाराष्ट्रातील पक्ष्यांचा अभ्यास असेल, त्याचं संवर्धन असेल आणि जनजागृती असेल, नवीन पक्षीमित्र तयार करणे, यासाठी या सगळ्या चळवळीचा उपयोग होतोय. आणि आज महाराष्ट्रात मला सांगायला आवडेल की इतर देशांपेक्षा पक्षीमित्रांची संख्या, पक्षी छायाचित्रकारांची संख्या, नवीन लोकांची संख्या महाराष्ट्रात मोठी आहे. आणि पक्षीमित्र चळवळीमध्ये पण त्यातील बऱ्याच लोकांचा सहभाग असतो. माझा असा विचार आहे की सगळ्या पक्षी अभ्यासकांनी, पक्षी छायाचित्रकार असतील त्यांनी सुद्धा या चळवळीत सहभागी व्हावं आणि ही जी चळवळ आहे पुढे चालू राहील आणि पक्षी संवर्धन हा जो महत्त्वाचा आपला उद्देश आहे तो सफल होईल असं मला वाटतं.
महाराष्ट्र पक्षीमित्र हिची एक शिबिर सुद्धा मला वाटतं 1983ला पन्हाळ्यावरती झालेलं होतं.
बरोबर आहे.
त्याबद्दल काय सांगाल? आणि कोल्हापुरातली खास लोक कोण त्यावेळी सहभागी होती म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
बरोबर. मी जसं सांगितलं की महाराष्ट्रात ही जी चळवळ सुरू झाली ही 1981ला सुरू झाली आणि मग दरवर्षी नवीन ठिकाणी पक्षीमित्र संमेलन घ्यावं असं ठरलं. अगदी 2च वर्षानंतर 1983 साली कोल्हापूर जिल्ह्यातलं संमेलन, म्हणजे महाराष्ट्रातलं ते तिसरं संमेलन होतं आणि कोल्हापूर जिल्ह्यातलं हे संमेलन पन्हाळगडावर झालं. आणि मला तर तेव्हा माहिती नव्हतं किंवा मी कदाचित खूप लहान असेल, परंतु मी आज जो काही आपल्या संघटनेचा चळवळीचा इतिहास वाचतो त्यात मला असं दिसतं की हे तिसरं संमेलन पन्हाळगडावर झालं. त्यावेळी त्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष लेफ्टनंट जनरल PP Thorat हे होते आणि त्यावेळी कोल्हापुरातली जी मंडळी असतील, सुभाष आठल्ये असतील किंवा ॲडमिरल आवटी असतील, मिरजचे जहागीरदार असतील, तर ही नावं मी ऐकतो आणि तेव्हापासून कोल्हापुरात ही पक्षीमित्र चळवळ सुरू आहे. आज महाराष्ट्र पक्षीमित्रची किमान 100 ते 150 आजीवन सभासद कोल्हापुरातले आहेत आणि कोल्हापुरात आत्ता भविष्यात पुढे पण संमेलन होईल, तर ही चळवळ कोल्हापुरात रुजवली ती त्या मंडळींनी 1981, 82, 83, 84 या काळात काम केलेलं आहे. तर ती नावं आज या कोल्हापूर नगरीत आल्यानंतर मला आठवली.
अगदी. खरं तर पक्ष्यांच्या जीवनांवरती मानवी हस्तक्षेप असेल किंवा वृक्षतोड असेल, प्रदूषण असेल, या गोष्टींचा पर्यावरणावरती गंभीर परिणाम होत असतात. तसेच पक्ष्यांच्या आयुष्यावरती, त्यांच्या जीवनांवरतीही होत असतात. वाढते शहरीकरण असेल, आज आम्ही पाहतो की कोल्हापुरात रंकाळ्यासारखं एक पर्यटन स्थळ आहे, एवढी मोठी खाणीमध्ये रंकाळा तलाव आहे, तो प्रेक्षकांसाठी मग नेहमीच लोक पर्यटक त्या ठिकाणी येत असतात. मात्र त्या ठिकाणी रंकाळ्यावरती ज्या तलावात आहे, परदेशावरून पण काही पक्षी येतात. मात्र हे जे वाढतं प्रदूषण आहे आणि ह्या वाढतं जंगल आहे, जे सिमेंटचं जंगल आपण म्हणतो, याचा पक्ष्यांच्या जीवनांवरती कसा परिणाम होतो?
बरोबर. आत्ताच आपण काही वेळापूर्वी बोललो की पक्षी किंवा फुलपाखरं ही पर्यावरणाचे सूचक आहेत, लिटमस आहेत. पर्यावरणात झालेले बदल ते टिपत असतात. आज जगभरात पक्ष्यांच्या अधिवासावर मोठं संकट आलेलं आहे आणि त्यामुळे पक्ष्यांच्या अनेक प्रजाती आज नष्ट होत आहेत. पक्ष्यांचे अधिवास म्हणजे काय, तर पक्षी जंगलात राहतात, पक्षी पाणथळावर राहतात, पक्षी तलावात, धरणात, नद्यांमध्ये राहतात, पक्षी गवताळ माळरानावर सुद्धा राहतात आणि पक्षी गावात, शहरात इतक्या ठिकाणी राहतात. आपल्या अंगणातच आपल्याला जर बघायचं झालं तर 25-30 प्रकारचे पक्षी दिसतील. तर हे असे सर्वत्र आढळणारे पक्षी शहराच्या जो आजकाल आपण विकास म्हणतो त्या विकासामुळे शहरीकरणाचा त्यांच्यावर फार मोठा परिणाम होतो आहे. तुम्ही रंकाळा तलावाचा विषय काढला. आज मोठ्या शहरातले किंवा मेट्रोपॉलिटन शहरामध्ये जे पूर्वीचे तलाव होते, ज्या ठिकाणी मोठ्या संख्येत पक्षी यायचे, विदेशी पक्षी यायचे, स्थलांतर करून पक्षी यायचे, आज वाढत्या शहरीकरणामुळे, शहरातल्या वाढत्या वाहतुकीमुळे किंवा वाहनांमुळे वाढतं प्रदूषण आणि त्या तलावावर मानवी हस्तक्षेप आणि एकंदरीत जे काही प्रेशर आहे त्यामुळे ते अधिवास आज नष्ट होत आहेत. अनेक शहरातली परिस्थिती आहे. तशीच मी रंकाळ्याला फार पूर्वी जेव्हा कोल्हापूरला पहिल्यांदा आलो होतो ते पर्यटनाच्या निमित्ताने, तेव्हा वाचून जेव्हा पुस्तकात, आता आजकाल इंटरनेटवर सगळं अवेलेबल असतं, पुस्तकात वाचून मी बघितलं होतं की कोल्हापुरात काय बघावे, तेव्हा महालक्ष्मीचं मंदिर, रंकाळा तलाव ही गोष्ट म्हणजे वाचली होती. आणि मग आल्यानंतर महालक्ष्मीचं दर्शन घेऊन तेव्हा रिक्षाने रंकाळा तलाव पाहायला गेलो होतो. आज परिस्थिती ऐकून आहे आमच्या पक्षीमित्रांच्या माध्यमातून की रंकाळा तलावाची परिस्थिती बदललेली आहे. त्या ठिकाणी येणारे पक्षी आज अजिबात येत नाहीत. त्या ठिकाणी शहराचं सांडपाणी येतं. त्या रंकाळाबद्दल मला असं पण माहिती झालं की त्या ठिकाणी खालच्या बाजूला उत्खनन केलं जात आहे आणि शहरीकरण जसं म्हटलं त्याचा ताण तर त्याच्यावर आहेच, परंतु बऱ्याच ठिकाणी मी असं बघतोय आता की सौंदर्यीकरण हा एक नवीन कन्सेप्ट आपल्याकडे आला आहे.
हो,
आणि निसर्गाचा अभ्यासक म्हणून मला हे बऱ्याच ठिकाणी सौंदर्यीकरण म्हणजे विद्रुपीकरण तर नाही ना असं वाटायला लागलं आहे. म्हणजे तुम्ही सिमेंटनं ते तलाव बांधून काढणार आणि त्या तलावाचं एक पाण्याचं टाकं करणार, तर अशा पद्धतीनं ह्या मानवी हस्तक्षेप आणि शहरीकरणामुळे रंकाळा तलाव सुद्धा मला असं वाटते की आता एक अधिवास म्हणून नष्ट होत आहे, त्या मार्गाने त्याचा प्रवास सुरू आहे.
अगदी. आपला एक अनुभव होता की हॉर्नबिल संशोधन होतं आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये तुम्ही सहभागी सुद्धा झालेला होता.
हो,
हे हॉर्नबिल संशोधन नेमकं काय आहे आणि आपला आंतरराष्ट्रीय परिषदातला अनुभव काय?
बरं. हॉर्नबिल आपल्याला माहित आहे की जंगलातला एक अतिशय सुंदर असा आकारानं खूप मोठा पक्षी आहे. भारतामध्ये हॉर्नबिलच्या 9-10 प्रजाती सापडतात आणि त्यातल्या महाराष्ट्रामध्ये मोठा हॉर्नबिल जो पश्चिम घाटात सापडतो, कोकणात सापडतो, त्याला महाधनेश असं म्हणतो. त्यानंतर मलबार पाईड हॉर्नबिल, त्यानंतर राखी धनेश जो महाराष्ट्रात किंवा भारतात सर्वत्र आढळतो आणि मलबारी धनेश, असे 4 धनेश आढळतात. आमच्याकडे मेळघाटात राखी धनेश सामान्यपणे आढळतो, परंतु 2003 साली पहिल्यांदा मलबार पाईड हॉर्नबिल म्हणजे मलबारी धनेशाचा तिथे नोंद झाली आणि त्यानंतर मग मी आणि माझे सहकारी त्या धनेशावर आम्ही संशोधन करायला लागलो की हा का आला, कुठून आला असेल, मग हा याचा अधिवास काय आहे, त्याचं खाद्य काय आहे आणि तो इथे मेळघाटात काय खाऊन जगणार, कारण पूर्वी तो दिसत नव्हता, कारण तो सदाहरित जंगलाचा पक्षी आहे. आणि मी सांगितलं आहे की मेळघाट हे आमचं शुष्क पानगळीचं जंगल आहे, तो तिथं हळूहळू स्थिरावला.
हो.
मग त्याच्यावरचं संशोधन भविष्यात मला सादर करण्याची संधी मिळेल असं वाटलं नव्हतं. आणि मग जगभरात हॉर्नबिलच्या आंतरराष्ट्रीय परिषदी होतात असं आम्हाला कळलं आणि 2009 साली आम्ही पहिल्यांदा मेळघाटातल्या त्या हॉर्नबिलच्या नोंदीवरचं संशोधन सिंगापूर येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत मांडलं. त्या परिषदेचा अनुभव असा आहे की जसं महाराष्ट्र पक्षीमित्र जी संमेलनं होतात आणि गावागावात लोक जो आपला अभ्यास करतात, पक्ष्यांबद्दलचे अनुभव असतात, पक्षी संवर्धनाविषयी काही गोष्टी असतात किंवा पक्ष्यांचे अधिवास नष्ट होण्याविषयीचे काही अनुभव असतात, ते महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलनाच्या माध्यमातून लोक महाराष्ट्रभर मांडतात.
तशी ही संधी आम्हाला त्या हॉर्नबिल कॉन्फरन्सने दिली. आणि मग सातत्यानं आम्ही 2009ची सिंगापूरची कॉन्फरन्स असेल, 2013 साली आम्ही फिलिपिन्सला गेलो, त्यानंतर 2017 साली आम्ही सारावाक ह्या मलेशियाच्या राज्यात गेलो. तर त्या ठिकाणी जगभरातले हॉर्नबिलचे संशोधक येऊन आपापलं संशोधन मांडतात. हॉर्नबिल हा अतिशय महत्त्वाचा पक्षी आहे जंगलासाठी. म्हणजे हॉर्नबिलला फार्मर ऑफ the forest असं म्हणतात, कारण जंगल कोण लावते? आपण शहरात आता वृक्ष लागवड करतो, माळरानावर वृक्ष लावतो, गावात वृक्ष लावतो, परंतु जंगलातली झाडं लावली कोणी असा जर प्रश्न विचारला तर माझं जवळ उत्तर आहे की ती हॉर्नबिलनी आणि फळं खाणाऱ्या पक्ष्यांनी लावलीत. हॉर्नबिल फळं खातो आणि त्याच्या विष्ठेद्वारे जंगलभर हे सगळ्या बिया पसरतात आणि त्यातून नवीन झाडं उगवतात. तर फार्मर ऑफ the forest हा जो हॉर्नबिल आहे त्याच्यावर मी आणि माझे सहकारी बरेच लोक काम करतायत आणि आम्ही हे संशोधन मांडत असतो आणि त्याचा काय महत्त्वाचा रोल आहे जंगलात हे जगभरातले लोक मांडतात. आणि आता माहिती आहे की जगभरातले अनेक जंगलं आज नष्ट झालेत. अनेक ठिकाणी सदाहरित जंगलं जी होती पूर्वीची हजारो वर्ष जुनी ती नष्ट होऊन काही ठिकाणी जर आपण नॉर्थ ईस्ट एशियामध्ये जर गेलात तर पामची शेती केल्या गेली, हिरवं दिसते, परंतु त्या ठिकाणी त्या पक्ष्यांचे अधिवास नष्ट झाल्यामुळे हॉर्नबिल हा जगातला, हॉर्नबिलच्या ज्या काही जगात 53 जाती आहेत त्यातल्या 40 जाती ह्या आज नष्ट होण्याच्या धोका असलेल्या पातळीमध्ये येऊन पोहोचल्या. म्हणून हॉर्नबिलचं संवर्धन महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या माध्यमातून भारतातील हॉर्नबिलला पण आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडू शकलो.
मी अगदी शेवटचा प्रश्न घेतो की आपण एवढं सरळ 28 ते 30 वर्षाचा आपला एक प्रदीर्घ अनुभव आहे, संशोधन सुद्धा आपलं या विषयांमधलं आहे.
हां, बरोबर.
या पक्ष्यांचं संवर्धन करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, कोणत्या उपाययोजना आखल्या पाहिजेत, काय सांगाल आपण याबद्दल?
पक्ष्यांचं संवर्धन हा जगभरातला आजचा कळीचा मुद्दा आहे आणि पक्ष्यांचं जर संवर्धन करायचं असेल तर पक्षी ज्या अधिवासामध्ये राहतात ते अधिवास टिकून ठेवणं आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. अधिवास म्हणजे काय, तर एखादा पक्ष्यांचा अधिवास माळरान असेल तर ते माळरान पडीत जमीन समजून जर त्या ठिकाणी एखादा प्रकल्प उभा होत असेल, त्या ठिकाणी जर वनविभाग माळरान आहे आणि या ठिकाणी प्लांटेशन करा असा विचार करत असेल तर त्या माळरानावरील पक्ष्यांचा तो अधिवास नष्ट होतो. म्हणजे अल्टिमेटली काय की पक्ष्यांचं संवर्धन करायचं असेल तर त्याचे अधिवास जतन करा हे आज महत्त्वाचं झालं आहे. अनेक ठिकाणी अधिवास नष्ट झाले आहेत तर ते पुनर्स्थापन किंवा रिस्टोरेशन कसे करता येतील. काही ठिकाणी आता रंकाळ्याचा विषय आहे, हे तलाव खराब झालेत, त्याचे पूर्वीचे पक्ष्यांचे अधिवास होते, ती सगळी परिस्थिती बदलली, तर ती पुनर्स्थापन कशी करता येईल, म्हणजे रिस्टोरेशन कसं करता येईल अनेक अधिवासांचं, म्हणजे माळरानाचं असेल, पाणथळाचं असेल, तलावाचं असेल, ते रिस्टोरेशन करून पक्ष्यांचं संवर्धन करता येईल. अनेक ठिकाणी जंगलं तुटलं आहेत तर त्याला वाचवणे आणि ते जंगलाचे अधिवास वाचवणे त्या माध्यमातून पक्षी संवर्धन होऊ शकते. आता पक्षी संवर्धन करत असताना हे कोण करणार आणि पक्षी संवर्धनासाठी वन विभागावर, शासनावर दबाव वाढवण्यासाठी आपल्याला पक्षी मित्रांची चळवळ उभी करावी लागेल. आज जी चळवळ आहे तिला अजून मजबूत करावं लागेल, जेणेकरून शासनावर दबाव राहील की आपण जर एखादा अधिवास नष्ट करत असू तर आपल्याला ओरडणारे लोक आहेत आणि आपल्याला प्रश्न विचारणारे लोक आहेत. अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर मला असं वाटतं की अनेक ठिकाणी अधिवास बदलण्याचं किंवा नष्ट करण्याचे जे काही प्रकल्प सुरू होतात त्याला पायबंद बसेल. दुसरं असं आहे की आपण पण स्वतः पक्षी संवर्धनासाठी काय करतो हा पण विषय आहे. म्हणजे शहरात एखादं जर झाड असेल ज्याच्यावर अनेक पक्ष्यांचा निवारा आहे, अनेक पक्षी त्याच्यावर खाद्यासाठी येतात, तर त्या झाडाला जर उद्या रस्ता वाढवण्यासाठी कोणी तोडत असेल तर ते झाड तुटू नये म्हणून आपण सगळेजण एकत्र येऊ का? त्या माध्यमातून पण आपण पक्ष्यांचं संवर्धन करू शकू. अशा छोट्या छोट्या गोष्टीच्या माध्यमातून जर आपण पक्षी चळवळ उभी केली आणि ती मजबूत केली तर मला असं वाटतं की पक्ष्यांचं संवर्धन होऊ शकेल आणि भविष्यासाठी ते आवश्यक सुद्धा आहे.
नक्कीच. एक लेखक असं म्हणतो की तुमच्या कारखान्याच्या चिमणीनं माझ्या अंगणातली चिमणी हरवलेली आहे. तुम्हाला आम्हाला माहीत आहे की आपण लहानपणी सहज असं म्हटलं जायचं की चिवताई चिवताई अंगणी ये. आज खरं तर चिवताई अंगणी येत नाही आणि चिवताई अंगणी येत नाही म्हणून लहान मुलांना खेळवत असताना आम्ही तुम्ही जी गाणी म्हणायचो ती गाणी सुद्धा आज ओठावरती येत नाही. याचं कारणच असं आहे की मानवजातीचा पर्यावरणामध्ये, निसर्गामध्ये एवढा हस्तक्षेप वाढलेला आहे आणि या हस्तक्षेपामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे, जंगलतोड होत आहे आणि याचा जंगलामध्ये अधिवास असणाऱ्या पशुपक्ष्यांच्या आयुष्यावरती फार गंभीर परिणाम होतो. जंगलाच्या जंगली पेटवली जातात, राख करून टाकली जाते आणि याच्यामध्ये पक्ष्यांचं अख्खं आयुष्य नष्ट होऊन जातं. अनेक प्रजाती या पृथ्वीतलावरून नष्ट होऊन जातात. त्याच्या संवर्धनासाठी महाराष्ट्र पक्षीमित्र संघटना गेली अनेक वर्ष सातत्यानं काम करत आहेत. Dr. Jayant Wadatkar सर सुद्धा याच संघटनेचा एक भाग आहेत, ते सध्या त्याचे अध्यक्ष आहेत. आजच्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगत असताना की पशुपक्ष्यांच्या जीवनावरती जे गंभीर परिणाम होत आहेत ते गंभीर परिणाम हे मानवी हस्तक्षेपांमुळे होत आहेत, वाढत्या प्रदूषणामुळे होत आहेत आणि हे प्रदूषण जर थांबवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. या सगळ्या कार्यांमध्ये तुम्हाला आम्हाला सहभागी व्हावं लागेल. खरं तर या आजच्या मुलाखतीमधून वडतकर सर यांनी एक मोलाचा संदेश दिलाय की पर्यावरणाचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे, पशुपक्ष्यांचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. सर, आपण या मुलाखतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, अधिवासाबद्दल भाष्य केलं, त्याबद्दल सकलमकडून आपला मनपूर्वक आभार.
आपण सुद्धा मला आपल्या स्टुडिओमध्ये चर्चेसाठी बोलावलं त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
येस. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर नव्या माहितीसाठी आमच्या सकलम या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.